नंदिनी, आज काय आहे?
आज आहे ना डॉलीचा बर्थडे आहे. आता डॉली कोण हे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच, पण त्यासाठी आपण तिच्यासाठी पेस्ट्री घेणार आहोत. चलो, मी दाखवते डॉली कोण आहे. डॉल बिया, डॉल बिया. डॉलीचा बर्थडे, मला इतका आनंद होतोय ना. तर आम्ही निमाणीत असलेलं साईनाथ बेकर्स इथे केक घ्यायला आलेलो आहोत. बघू शकता.
खारी घेऊ, खारी.
खारी घ्यायची. बघू शकतात काही असलेलं साईनाथ बेकर्स आहे. खूप फ्रेश केक्स भेटतात, कोणतेही पदार्थ घ्या फ्रेश भेटतात. आणि आम्ही इथून मस्त डॉलीसाठी पेस्ट्री घेऊन चाललेलो आहोत बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. अजून खायला न्यायचं आहे काहीतरी, बघूया आपण पुढे. केक ही नहीं तो हम समोसा लेने भी आए हैं. पार्टी तो बनती है गाइस. तर महालक्ष्मी स्वीट्समध्ये आलेलो आहोत आम्ही समोसा घेण्यासाठी. खूप छान आणि भेटतो इथला समोसा. समोसा घेण्यासाठी आम्ही केक घेतलाय. सो चलो गाईज, ठेवायला आहे का जागा? कधी एन्जॉय करते. बर्थडेला मस्त केक खायला भेटतो ना, म्हणून मला बर्थडे खूप स्पेशल वाटतो माहिती आहे. आणि ह्या वेळेस माझा पण बर्थडे नाही केला, मम्मीचा पण नाही, पप्पाचा पण नाही, कोणाचाच बर्थडे नाही केला, प्रिन्सचा पण नाही केलाय, पण डॉलीचा करायचा आहे ह्या वेळेस. आता डॉली कोण आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजणारच आहे, तोपर्यंत एंडिंगपर्यंत ब्लॉग बघावं लागेल तुम्हाला. काय मध्ये मध्ये खूप गॅप गेला, मी ब्लॉग नाही अपलोड केले, मला स्कूलमुळे जमत नव्हतं, बट आता अपलोड करत जाणार आहे. सो नंदिनी क्रिएटर चॅनल बघत जा, सबस्क्राईब करत जा. चहा खारी खाते हे गाईज. आम्ही चहा खारी वगैरे खाऊन आता बर्थडे सेलिब्रेट करणारच आहे थोड्याच वेळात. आता किती वाजले? 7:30 ना. करूयाच बर्थडे सेलिब्रेट तिचा. डॉलीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे का? हो, मला तर केक खायचा आहे, मला केक खायचं, केक खायचं. करायचं का मग सेलिब्रेट? हा हा, बरं गाईज, पण तुम्हाला प्रश्न पडलेला असेल डॉली कोण आहे, कोण आहे मम्मी डॉली? सस्पेन्स सांगून द्यायचं त्यांना आता.
मग सांगायलाच पाहिजे.
मी चेंज वगैरे केलंय गाईज.
वाव, एवढा छान केक आणलाय. Wow, so sweet.
डॉलीचा favourite आणि त्यात आमचा
Happy birthday to You Dolly.
कोण आहे डॉली?
आता मी दाखवते तुम्हाला आमची स्वीटशी डॉली.
ये ही आहे आमची डॉली गाईस. तुम्हाला हसू येत असणार आहे, बट आमची ती डॉली हो ना.
आज एक वर्ष कंप्लीट झालंय माझ्या डॉलीला, सो आम्ही तिचा पण बर्थडे सेलिब्रेट करतोय हो.
पाया, पाया.
चलो बस प्रिन्स, डॉली लागली बेटा.
रात्रीचे 9:15 झाले आणि आम्ही आताशी तिचा बर्थडे सेलिब्रेट करतोय, कारण आम्हाला भूक नव्हती केक खायला म्हणून. डॉली.
चला बर्थडे आले.
मला पण केक कापायचा तिच्यासोबत.
हो. चला.
मला पण कापायचा.
कट करा, चला स्पूननेच करा, चला.
तिचा हात, तिचा हात.
चलो थांब ग. Happy
Birthday to you.
डॉल्या.
Happy birthday to you.
soda Dolly. तर डॉलीला अरे वा वा वा.
तिला खाऊ घातलं.
आले.
भांडखोर.
वा वा वा, हॅपी बर्थडे.
नाव कोणाचं आणि गाव कोणाचं आहे?
कोणता आणलाय?
चॉकलेट आहे, खाऊन बघ कसं आहे.
वाव.
वाव, एकदम वाव आहे. गाईस, तुम्हाला वाटत असेल यांचं काय असतं, हे का बरं टेडी बिअरशी एवढं कनेक्शन आहे त्यांचं, पण ते एक मी लहानपणापासूनच माझं त्यांच्याशी कनेक्शन आहे.
आणि कसं आहे ना, माणसांपेक्षा यांना जीव लावलेला कधी हे धोका नाही देत आपल्याला.
कधीही चांगला असतो.
म्हणजे तसा धोका आम्हाला कोणी दिला नाही, पण मग एक सांगण्याचं उद्दिष्ट म्हणून आम्ही यांना जीव लावतो जास्त.
मी काय बोकाय तेवढंच मोठे मोठे घास देऊ राहिले.
खाव शेट, लई लोड घेता तुम्ही.
ऐका ना, माझी दीदी अंडा नाही खात, अंड्याचा केक.
ए, अगं केक चालला खाली.
अंड्याचा केक बरोबर खाती. अंडा मी खातच नाही, मी आता सोडून दिलंय ते अंड पण. मी एकदम हा, मी तशीच राहील खायची ते.
तशीच राहतो आता.
चला, मी आता केक खाते आणि नंतर जाणार आहे मार्शलला भेटण्यासाठी. सो त्याची पण भेट तुम्हाला मी ब्लॉगमध्ये करून देते. गाईज, फायनली डॉलीचा बड्डे सेलिब्रेट करून मी मार्शलशी खेळायला आली आहे. मार्शल, मार्शल, इकडे बघ. चल. भाव लागतो त्या मार्शलला, बघा तो बघ. तर आता मार्शलला पण झोपायचं आहे आणि आम्हाला पण झोपायचं आहे. फायनली रात्र झाली, तुम्ही बघू शकता. सो अशाच नवनवीन ब्लॉगसोबत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नंदिनी क्रिएटर चॅनलला भेट देत राहा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.